गौतम अदानींच्या हस्ते बारामतीमध्ये एआय कॉलेजचं उद्घाटन झालंय. उद्घाटन सोहळ्यात पवार कुटुंब एकत्र दिसलं. सुप्रिया सुळे, अजित पवार आणि रोहित पवार यांनी अदानींचं स्वागत केलं. उद्घाटनानंतर अदानींनी एआय कॉलेजची पाहणी केली. अजित पवार आणि रोहित पवार यांनी यानंतर एकाच गाडीतून प्रवास केला.
आणि शून्याचं उभं करायचं. आज जर आपण बघितलं तर या देशाच्या 23 राज्यामध्ये AdaniGroup त्यांचा व्यवसाय आहे. लाखो हाताला त्यांनी काम दिले आणि आता जे प्रकल्प ते हातात घेत आहेत त्यांना आणखीन काही लाख मुलांना काम करण्याचा अधिकार मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.
मी आपल्याला सांगत होतो की 1988 साली शून्यातनं हे सुरुवात झाली गौतम भाईची, 88 ला सुरुवात झाली. मित्रांनो, आज तुम्हाला आश्चर्य वाटेल, जगातल्या 20 देशामध्ये AdaniGroup वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या इंडस्ट्रीचं काम करतो. 20 देशात. आज अदानी उद्योग समूह हा जवळपास 3 लाख लोकांना रोजगार देतो, 3 लाख. आणि मला ते सांगत होते अजित, उद्याच्या 5 वर्षामध्ये हा आकडा 5 लाखापर्यंत जाईल. 5 लाख लोकांचं कुटुंब या एकट्या ग्रुपवर अवलंबून आहे.
आज गौतम भाई जो खड़े हैं उसका पूरा क्रेडिट सिर्फ और सिर्फ प्रीति भाभी के पेशेंस को जाता है. तो मेरे ख्याल से कारण त्यांच्या घरातलं वातावरण, त्यांची जी मुलं त्यांनी वाढवली आहेत, तो क्रेडिट गौतम भाई को जाता है. लेकिन behind every successful man there's an extraordinarily not just a strong but extraordinarily patient woman, and a classic example of that, of strength and resilience, is Preeti Bhabhi. So we are really happy that you have come with Gautam Bhai here today.